नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची मोठी बातमी, पेन्शन विकल्पासाठी एक वर्षाची मुदत वाढ, शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया संपूर्ण बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. काय आहे शासन निर्णयात, कोणत्या विभागाने निर्गमित केला आहे, या शासन निर्णयाचा फायदा कोणाला होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. मित्रांनो, राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी देवाच्या विकल्पाच्या कालावधीत मुदत वाढ देण्याच्या संदर्भाने महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक अत्यंत पूर्ण शासन निर्णय निर्गमित केला असून यासाठी एक संदर्भ वापरला आहे. शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस चे पत्र, त्या संदर्भाने शासन निर्णय पुढील प्रमाणे आज निर्गमित केला आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत विकल्प देण्याची सूचना संदर्भाधीन शासन निर्णयात देण्यात आली आहे. म्हणजे वाचा, येथे जो संदर्भ दिला आहे त्यानुसार सदर कालावधीचा पुढे विकल्प सादर करण्यास आता एक वर्षाची मुदत वाढ दिली असून एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदत वाढ देण्यात आली आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि तो तेथून आपण पाहू शकतात. हा शासन निर्णय डिजिटल सहीने साक्षांकित केला आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या राज्यपालाच्या नावे निर्गमित केला आहे. महाराष्ट्राचे उपसचिव मनीषा कामटे यांच्या सहीने डिजिटल केला असून याच्या प्रती जवळजवळ नास्ती चौतीस विभागांना पाठवण्यात आल्या आहे. करिता Active Education YouTube चॅनलने या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे. आपणासाठी ही एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वपूर्ण बातमी असल्यामुळे Active Education YouTube चॅनलने व्हायरल केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अत्यंत महत्त्वाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे. विकल्प भरून देण्यास कृपया कोणीही गडबड करू नका. विकल्प भरण्यासाठी आता एक वर्षाचा अवधी देण्यात आल्यामुळे आरामाने विचार करून कोणती योजना निवडायची आहे, राज्याची सुधारित योजना घ्यायची आहे का युपीएस घ्यायची आहे का एन परिभाषित घ्यायची आहे, या संदर्भात आता एक वर्ष आपणास विचार करण्यास मिळाला आहे. करिता.